तूळ रास नोव्हेंबर हा संपूर्ण महिना उत्साहाचा, आनंदवर्धन करून देणारा, प्रत्येक गोष्टीमध्ये सुयश निर्माण करून देणारा असाच आहे. त्याचबरोबर मोठ्या गुंतवणुकीची संधी उपलब्ध करून देणारा, व्यापारामध्ये तेजी प्राप्त करून देणारा, नवीन व्यवसायाची सुरुवात करून देणारा असा असणार आहे. प्रेम प्रणयाच्या बाबतीमध्ये मात्र तुम्हाला या महिन्यामध्ये मध्यम स्थिती दर्शवते. त्यासाठी कुठली उपासना करायची संपूर्ण माहितीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, ती नक्की करा. त्याचबरोबर या महिन्यामध्ये भावंडांचं सौख्य, कुटुंबाचं सौख्य, पतीचं किंवा पत्नीचं सुख अतिशय उत्तम प्रमाणात तुम्हाला मिळणार आहे. सूर्योदय आणि शुभ संकेत या दृष्टीने, नवीन नोकरीच्या संधीच्या दृष्टीने हा महिना अतिशय शुभ म्हणता येईल. नक्कीच या महिन्यामध्ये जास्तीत जास्त गुरुदेवतेची, शनिदेवतेची उपासना तुम्ही जर केली तर नक्कीच तुमचा व्यवसाय कन्स्ट्रक्शन संदर्भातला आहे तर तो व्यवसाय तेजीत येऊ शकतो. त्या व्यापारामध्ये तुम्हाला अतिशय उत्तम पद्धतीने लाभाची स्थिती निर्माण होऊ शकते.